मी सय्यद निसार सय्यद अली, राहणार कडा, तालुका आष्टी. सदरील माझे सर्वे नंबर कडा येथे असून सर्वे नंबर 190 1, 191 1, 192 1, 193 1 व 194 1 व 195 1. मी सदरील रहिवासी कड्याचा असून सदरील औंधकर तलाठी यांनी कसलीही शहानिशा न करता माझ्या जमिनीचा फेर रद्द केल्याबद्दल मी जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर 4/7/2025 रोजी अर्धनंग उपोषण करणार आहे. तरी याची शासनाने नोंद घ्यावी. सदरील प्रियंका घोडके मॅडम गिरधर यांनी आम्ही तक्रारी अर्ज केल्याबद्दल त्यांनी आमच्या अर्जाची कसलीही दखल न घेतल्याबद्दल 11,585 कायम केल्याबद्दल आम्ही त्यांच्या विरोधात जिल्हा अधिकारी यांच्याकडं याचिका दाखल केलेली आहे. तरी शासनाने आमची नोंद घ्यावी व आमच्यावर जो अन्याय झालेला आहे ती शासनाने सखोल चौकशी करून आम्हाला लवकरात लवकर न्याय द्यावा. अन्यथा मी 4/7/2025 रोजी जिल्हा अधिकारी कलेक्टर साहेब यांच्यासमोर अर्धरंग उपोषण करणार आहे. तरी शासनाने माझी याची दखल घेऊन मला त्वरित न्याय द्यावा ही माझी शासनाकडे विनंती आहे. व तो तलाठी नवनाथ देवराव औंधकर व प्रियंका मॅडम यांच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल करण्यात यावा ही मी शासना दरबारी न्याय मागत आहे. तरी याची पूर्तता लवकर शासनाने माझी दखल घेऊन मला लवकरात लवकर न्याय देण्यात यावा ही माझी शासनाकडे मागणी आहे.